नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार शहरातील महाराणा प्रताप पुतळ्याजवळ बसवण्यात आलेल्या गाई वासरूच्या शिल्पाचे आज दिनांक 17 ऑक्टोबर रोजी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात येणार आहे. मागील काही आठवड्यात सोन्याच्या दरात मोठी वाढ झाली. त्यामुळे दिवाळीत सोन्याची किंमत आवाक्यात येण्याची गुंतवणूकदारांची आशा धुळीस मिळाली. 16 ऑक्टोबर रोजी सराफा बाजार उघडल्यानंतर सोने चांदीच्या दराने नवा विक्रम प्रस्थापित केला. दिवाळी आणि धनत्रयोदशीच्या आधी सोन्याची किंमत 1,28,000वर पोहोचली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाची आवश्यकता असून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार ते प्राधान्याने उपलब्ध करून द्यावे, असे निर्देश राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिले आहे. महाराष्ट्र राज्य सायबर सेलच्या वतीने सायबर जनजागृती उपक्रम राबविण्यात येत आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे ऑक्टोबर महिन्यात शाळा, महाविद्यालयांसह विविध स्तरावर सदर उपक्रमाची जनजागृती करण्यात येईल. नागरिकांनी सायबर फसवणुकीपासून सावध राहावे. जिल्हा सायबर सेलने या वर्षातील सायबर फसवणुकीच्या गुन्ह्यांमधील 1,43,99,000 रुपयापैकी 34,37,000 रुपयांची रक्कम तक्रारदारांना परत करण्यास यश आले आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिली. नंदुरबार जिल्ह्यातून चार दुचाकी चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी नंदुरबार शहर, शहादा आणि तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
प्रसिद्ध गायक किशोर कुमार यांच्या प्रेमींकडून एक शाम किशोर कुमार के नाम कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमातून किशोर कुमारांच्या आठवणींना गाण्यांमधून उजाळा देण्यात आला. नंदुरबार शहरातील महेंद्र पब्लिक स्कूलच्या वतीने भेटवस्तू वितरण कार्यक्रम घेण्यात आला. दिवाळीनिमित्त स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जमा केलेल्या निधीतून आश्रमशाळेच्या मुलांना भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी दिनेश पाटील, यशवंत विद्यालयाचे मुख्याध्यापक सुनील पाटील, महेंद्र पब्लिक स्कूलच्या संचालिका पिनल शाह, प्राचार्य अरुण पाटील आदी उपस्थित होते. शहादा येथील वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या स्मारकाला राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी भेट देऊन अभिवादन केले. जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदार यादी प्रसिद्ध करण्याचा कार्यक्रमाला मुदतवाढ देण्यात आली आहे. मतदान केंद्र व केंद्रनिहाय मतदार यादी दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्याचे शासनाने निर्देश दिल्याची माहिती नंदुरबारचे उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे यांनी दिली आहे. धडगाव तालुक्यातील अस्तंबा ऋषींची यात्रा धनत्रयोदशीला दिनांक 18 ऑक्टोबर रोजी भरणार आहे. या यात्रेसाठी अस्तंबा यात्रेकरू डफ वाजवीत पदयात्रेने रवाना झाले आहेत. नंदुरबार तालुक्यातील धानोरा, नटावद, पिंपळोद या गावातील भाविक वाजत गाजत रवाना झाले आहे.
सातपुड्यात दरवर्षी सप्टेंबरमध्ये सुरू होणारा नैसर्गिक मासेमारी उद्योग यंदा पावसामुळे उशिरा सुरू झाला. उशीर होऊनही अपेक्षेनुसार मासे पिंजऱ्यामध्ये अडकत नसल्यामुळे मासेमारी करणाऱ्या बांधवांचा नदीवरील रात्रीचा मुक्काम फारसा फलदायी ठरत नाही. नंदुरबार येथील रिपब्लिकन ऑफ इंडिया गवई गटातर्फे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध नोंदविण्यात आला आहे. संशयितावर कारवाई करावी अशी मागणी RPI Gavai गटाने केली. प्रकाश पर्वाला शुक्रवारी वसुबारसपासून सुरुवात होत आहे. यानिमित्ताने जिल्हाभरात चैतन्य आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून बाजारात खरेदीला देखील उधाण आले आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर उलाढाल होत आहे. रात्री उशिरापर्यंत बाजारपेठ सुरू राहत असून सर्वत्र विद्युत रोषणाईचा झगमगाट दिसून येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील रेल्वे भुयारी मार्गावरील पाणी साठणे व वाहतुकीतील अडथळे यावर रेल्वे, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पालिका यांनी यावर तातडीने तोडगा काढून उपाययोजना करावी व सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवावी, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉ. मिताली सेठी यांनी जिल्हा प्रशासन व रेल्वे प्रशासन यांच्याकडे संयुक्त बैठकीत बोलताना दिल्या. शहादा तालुक्यातील मंदाणे येथून चोरट्यांनी दुचाकी लंपास केली. चांदसैली रस्त्यावर राहणारे तेजस संजय पाटील यांनी त्यांची दुचाकी घराच्या अंगणात उभी केली होती. चोरट्यांनी रात्रीतून ती लंपास केली. त्यांनी ठिकठिकाणी शोध घेतला असता मिळून आली नाही. त्यामुळे पाटील यांनी शहादा पोलिसात फिर्याद दिल्याने चोरीचा गुन्हा दाखल झाला.
नंदुरबार जिल्ह्यातील नॉन प्लॅनमधील 512 रस्त्यांना प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत समावेश करून त्यांचे काम केले जाणार आहे. यामुळे ग्रामीण भागातील दळणवळणाला चालना मिळू शकेल अशी अपेक्षा व्यक्त करीत ग्रामीण भागात आणखी 15 बँक शाखांचे उद्दिष्ट ठेवण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉ. मिताली सेठी यांनी दिली. तळोदा तालुक्यातील 7000 मंजूर वनहक्क धारकांना अजूनही महसूल विभागाकडून त्यांच्या हक्काचा सातबारा मिळत नसल्याने या शेतकऱ्यांना फार्मर आयडी अभावी पीक विमा व नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी शुक्रवारी फार्मर आयडीसाठी तहसीलदार यांना साकडं घातले आहे. जीएसटी कमी झाल्याने नवीन वाहने बऱ्यापैकी स्वस्त झाली आहेत. यामुळे अनेकांनी जुनी वाहने विकून दसऱ्याच्या मुहूर्तावर नवीन वाहनांची खरेदी केली आहे. परिणामी बाजारात जुन्या वाहनांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र जुन्या बाजारात खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी कमी झाल्याने दसऱ्याच्या मुहूर्तावर त्यांना फारसा प्रतिसाद मिळाला नसल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या सोयाबीनची आवक सुरू आहे. परंतु सोयाबीनचे दर प्रति क्विंटल 3533 ते 4175 रुपये प्रति क्विंटल एवढे आहेत. या दरांमध्ये वाढ होण्याची अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. येत्या काळात या दरांमध्ये वाढ होण्याची अपेक्षा आहे. तालुक्यातील काही भागात अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे नुकसान झाले होते. यामुळे उत्पादन कमी आले असताना दर कमी असल्याने शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
अल्पवयीन 17 वर्षीय दोन मुलींना पळवून नेण्यात आले आहे. या प्रकरणी नंदुरबार शहर व शहादा पोलीस ठाण्यात अनोळखींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.